नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव युवा नेतृत्व जय पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. राष्ट्रवादी पक्षांकडून जय पवार यांच्या वाढदिवसाची बॅनरबाजी जोरदार केली जात आहे. युवा नेतृत्वाचा कौतुक सोहळा म्हणून शुभेच्छाचे बॅनर लावण्यात आले आहेत. आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न झाला. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जय पवार राजकारणात सक्रिय झाल्याची चर्चाही सुरू आहे. Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.